Shree swami samarth, जय जय swami samarth. वीस जूनला मंगळ ग्रह मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे. असे अनेक शुभ योग दिसून येईल. मेष राशीमध्ये मंगळ ग्रह राशी परिवर्तन करत असल्यामुळे अनेक राशींवर याचा मग परिणाम दिसून येईल. जाणून घेऊया त्या राशी कोणकोणत्या आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन करतो. ग्रहाच्या राशी परिवर्तनाचा थेट प्रामाणिक राशीचक्रातील बारा राशींवर होतो. जून महिन्यात मंगळ ग्रह मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मंगळ ग्रहाला लाल ग्रह सुद्धा मानले जाते. मंगळ ग्रह हा पराक्रमी, धाडसी, शक्ती, ऊर्जा इत्यादींचा कारक मानला जातो. मंगळ ग्रहामुळे जीवनात यश मिळते आणि बोध प्रतिष्ठा वाढते. याचबरोबर व्यक्ती धाडसी, ऊर्जावान होतो. वीस जूनला मंगळ ग्रह मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अशातच ना एक शुभ योग दिसून येईल. मेष राशींमध्ये मंगळ ग्रह राशी परिवर्तन करत असल्यामुळे अनेक राशींवर याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. जून उधार दिलेले ज्याने उधार दिलेले पैसे आजच्या दिवशी परत मिळतील. पगारात वाढ देखील पगारात वाढ देखील होऊ शकते. वाहन खरेदी विक्री व्यवहारातून यांना प्रचंड नफा होऊ शकतो. विवाह जुळणार. या सर्व अडचणी दूर होऊन जो या दुरुस्ती नवीन चालू केलेल्या व्यवसायातून या राशींना राशींच्या लोकांना खूप मोठा फायदा होऊ शकतो. आजचा दिवस या राशीतील लोकांना आर्थिकदृष्ट्या चांगल्या जाणून घेऊया त्या राशी कोणकोणत्या आहेत. त्यासाठी आजचा हा swami sandesh पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये shree swami samarth लिहा, भाग्यवान ठराल. मेष राशी ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांसाठी मंगळ ग्रहाचे गोचर भाग्यशाली ठरतील. रा या राशीच्या विद्यार्थ्यांना याचा चांगला फायदा होईल. यावेळी विद्यार्थ्यांना विशेष लाभ होईल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकते. त्याचबरोबर रिअल इस्टेट आणि प्रॉपर्टीशी संबंधित लोकांना चांगल्या बातम्या मिळू शकतात. या लोकांना विदेशी जाण्याच्या योग जुनी व्यवसायात नफा मिळेल. ध्यानधारणात आराम मिळवून देईल. आज तुम्हाला आपल्या भाऊ बहिणीच्या मदतीने धनलाभ होण्याची शक्यता आहे. घरातील सणांचे उत्सवांचं वातावरण तुमच्यावरील धडपडपणा कमी करेल. तुम्ही केवळ बघ्यांची भूमिका न बजावता त्या कार्यक्रमात जरूर सहभागी व्हाल. अचानक प्रणय राधन करण्याची संधी मिळाल्याने तुम्ही प्रफुल्लित व्हाल. नवीन प्रकल्प आणि खर्च लांबणीवर टाका. परिसंवाद आणि प्रदर्शनांना भेट दिल्याने तुमच्या ज्ञानात भर पडेल. तसेच तुमचा नवीन लोकांशी संपर्क होईल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही जे कष्ट काही कष्ट घेत होतात त्यांचे आज चीज होऊ नये. त्यानंतर तुम्ही धनुराशी. धनुराशीसाठी मंगळाचे गोचर लाभदायक ठरू शकतं. यावेळी आयात निर्यात करणाऱ्या या व्यक्तींशी संबंधित लोकांसाठी हा काळ उत्तम राहील. Shri Swami Samarth.